भिवंडीतून एक अत्यंत धक्कादायक अशी घटना समोर येते. भिवंडीमध्ये भाजपच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांची काल रात्री निर्घृण हत्या झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरील खार्डी या गावात दोन युवकांवर प्राणघातक शस्त्रांनी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये या दोघांचीही हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. प्रफुल्ल तांगडी व तेजस तांगडी असं या हल्ल्यात मयत झालेल्या युवकांचं नाव आहे. प्रफुल्ल तांगडी हा रिअल इस्टेट व्यावसायिक असून भाजपा जनता युवा मोर्चा ठाणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष म्हणून तो कार्यरत होता. पोलिसांच्या माहितीनुसार सोमवारी रात्रीच्या सुमारास प्रफुल्ल आपला सहकारी तेजस याच्यासह खार्डी गावातील घरापासून काही अंतरावर JDT enterprises या आपल्या कार्यालयात होता. रात्री 11 वाजताच्या सुमारास दोघंही घरी जाण्यासाठी निघत असताना हल्लेखोरांनी प्राणघातक शस्त्रांसह या दोघांवर हल्ला केला. हल्ल्यात दोघेही रक्ताच्या थारोळ्यात जागेवरच गतप्राण झाले. या घटनेनंतर अर्थातच भिवंडी परिसरामध्ये खळबळ उडाली असून या दोघांचेही मृतदेह स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. यानंतर ग्रामस्थांसह आमदार महेश चौगुले, संतोष शेट्टी यांनी इथे धाव घेतली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांसह मोठा पोलीस फौजफाटा देखील दाखल झाला होता. घटनास्थळीचे CCTV व इतर पुरावे गोळा करून भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रफुल्ल तांगडी याच्यावर यापूर्वी सुद्धा हल्ला झाला होता. त्यावेळी ज्याने हल्ला केला होता त्या आरोपीचं नाव विकी म्हात्रे असं असून आता प्रफुल्ल याच्या नातेवाईकांनी विकी म्हात्रेवरच हत्येचा सुद्धा संशय व्यक्त केलेला आहे. या प्रकरणामध्ये व्यावसायिक हितसंबंधातून ही हत्या झाल्या असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र पोलीस अद्यापही या गुन्ह्याचा तपास करतायत. दरम्यान प्रफुल्लच्या नातेवाईकांनी त्याच्या बहिणीने नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया.
ताई, नक्की काय सांगाल, तुमच्या भावावर जीवघेणा हल्ला झाला, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय, तर नक्की काय मागणी करणार?
आम्हाला CCTV product पाहिजे आणि ज्यांनी माझ्या भावांना निर्दोषपणे हत्या केली दोघांची, दोघे माझे भाऊ आहेत, त्यांचे ते गुन्हेगार फिरतात, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि आत्ता आमच्या समोर हजर करावं, तर आम्ही आमच्या भावाला घरी नेऊ, नाहीतर आम्ही इथंच राहणार, बॉडी घेणार नाही आम्ही हातात.
मी उमेश निरंजन तांगडी, प्रफुल्ल जनार्दन तांगडी आणि आम्ही एकत्र कुटुंब घरामध्ये राहतो. काल सुमारे 8च्या सुमारास मी भिवंडीवरनं आलो. घरी आल्यानंतर मी जेवण करून झोपलो होतो. 11, 11:15च्या सुमारास धीरज रोहिदास तांगडी हा माणूस आमच्या घरी येऊन सांगायला लागला की प्रफुल्ल शेखवर ऑफिससमोर सुरे आणि तलवारी यांनी मारामारी करायला लावले. हे ऐकून मी लगेचच त्यांच्या गाडीमध्ये बसून ऑफिसावर गेलो. ऑफिसावर गेलो असता ऑफिसच्या समोर टाटा सफारी नावाची गाडी उभी होती. तिच्या बाजूला तेजस निंदात तांगडी हा जखमी अवस्थेत पडला होता. त्याला मी हिलवण्याचा प्रयत्न केला पण त्यांची काही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्यानंतर लगेचच मी माझा भाऊ प्रफुल्ल जनार्दन तांगडी याला शोधत असताना प्रफुल्ल जनार्दन तांगडी ऑफिसच्या शेजारी योगेश मुकुंद तांगडी याच्या घराशेजारील रस्त्यालगत गवतामध्ये सापडला. त्याच्यानंतर त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, त्याची काही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्यानंतर आम्ही माझे घरचे मेंबर आणि माझे मित्र लोक घेऊन गाडीमध्ये अंजूर फाटा स्पेक्ट्रम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन आलो. उपचाराला डॉक्टरांनी तपासून त्यांना तेजस निमनाथ तांगडी आणि माझा भाऊ प्रफुल्ल जनार्दन तांगडी यांना मृत घोषित केले. या
नक्की तुमचा आरोप कोणावर आहे?
नक्की माझा आरोप विकी भरत म्हात्रे, मेन आरोपी विकी भरत म्हात्रे याने अगोदर सुद्धा माझ्या भावावर फायरिंग केली होती. त्याच्यातून त्याला न लागता माझ्या दुसऱ्या चुलत भावाला फायरिंग झाली होती. त्याच्यामध्ये तो 60 दिवस ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. त्याच्यानंतर आपल्या तालुका पोलीस स्टेशनमधून त्याला मोक्याचा प्रस्ताव पाठवला होता. नंतर विद्यमान खासदार त्यांच्या पैशाच्या आणि वर्चस्वाच्या याने पोलीस यंत्रणेवर दबाव आणून मोक्याचा प्रस्ताव रिजेक्ट केला. त्याच्यानंतर वारंवार हा गुन्हे विकी भरत म्हात्रे याच्यावर Waliv police station, taluka police station, Naigaon police station इतर ठिकाणी रिव्हॉल्व्हरचे आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. 307 सारखे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, 4-5 गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा त्याला मोक्या अंतर्गत कारवाई होत नाही. आता सुद्धा तालुका पोलीस स्टेशनमधून आपला प्रस्ताव गेलेला आहे मोक्याचा, पण सुरेश बाल्या म्हात्रे यांचा वर्चस्व असल्या कारणाने आणि त्यांची त्याला फूस असल्यामुळे हा सराईत गुन्हेगार वाटेल ते करतो आणि याला साथ विजय एकनाथ मुकादम, जितेश मधुसूदन गवली, रवींद्र एकनाथ मुकादम आणि सुनील सुभाष भोईर या पाच जणांनी कट कारस्थान रचून आणि विकी भरत म्हात्रे याचे दुसरे साथीदार यांच्या संगनमत करून कट कारस्थान करून माझ्या भावाची निर्घृण दुहेरी हत्याकांड खार्डीमध्ये काल रात्री घडवलेलं आहे.
नक्कीच एकूणच तुमची मागणी काय आहे?
मागणी आमची अशी आहे की आमचं कालचं जे CCTV footage आहे त्याची ते प्रत आम्हाला, ओरिजिनल प्रत आम्हाला मिळावी आणि जे गुन्हेगार आज पण पायगावमध्ये फिरत आहेत, खार्डीमध्ये फिरत आहेत, त्यांना तात्काळ अटक करावी.
मागच्या या टायमाला पण असंच भावावर हल्ला करायचा होता, पण त्यांनी माझ्यावर हल्ला केला. मी मध्ये आलो वाचवायला. ते त्यांचं टार्गेटच होतं हे करायचं.
नक्की कशा प्रकारे हल्ला केला होता तुमच्यावर?
गोळीबार केला होता. त्या आरोपीच्या नावावर आतापर्यंत 6 गुन्हे असतील फायरिंगचे. त्या आरोपीला साधं तडीपार करू शकत नाही प्रशासन. मोका तर जाऊ द्या, तो मोकाचाच आरोपी आहे. मागे पण गृहमंत्र्याला पण निवेदन दिले होते, मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिले होते का या आरोपीवर कारवाई करा, कोणीच दखल घेतली नाही. आज दखल घेतली तर आज हा प्रकार झाला नसता. तो एक प्रकारची कंपनी चालवतो, एक कंपनी आहे त्याची, म्हात्रे कंपनी, ती चालवतो, पोरांना जमा करतो आणि कोणच्यावर पण खंडणी मागायला जाणार, पैसे मागायला जाणार, खडी मशीनवाल्यांकडे हप्ता घेणार, हेच कामं करणार.